तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहे आमच्या बागेमध्ये. कशाला सांगा, कारण तुम्हाला माहितीच आहे रत्नागिरीचा फेमस काय, तर आपला हापूस आंबा. आमच्या बागेत आलेलो आहे. ऊन बघू शकता, एवढा आम्ही आधी आंबे काढलेले आहेत. या उन्हामुळे जरा आम्ही आराम करतोय, विश्रांती. आता आपण परत जाऊया, आमचे काडेकरी आहेत तिकडे आंबे ते काढतायत, म्हटलं थोडा आराम करूया. तर आता दाखवतो तुम्हाला आंबे काढतायत ते, आणि पुढे पण दाखवतो जरा. जाऊया आता आपण जरा आमच्या बागेमध्ये फिरूया. तर चला, आता आम्ही आंबे काढायला आलो. तुम्हाला मगाशी बोललो ना ऊन किती आहे, तरी काय आता हाताने आंबे काढतो आम्ही. झेल्याने पण इकडं वर चढूया आपण.
आणि आपले आंबे
बघा आपल्यासोबत कोण आहेत गडी,
आम्ही आलेलो आहे मॉर्निंग.
खलप्यांचं गडी, खलप्यांचं गडी आहे बंदरातला हसून खलप्यांच्या.
हा आशिम खड्डी.
हे बघा, जवळचा आंबे असले की अशा या झेलातून काढायचं, कारण झाड काय जास्त मोठा नाही आहे त्यामुळं.
असं
इथं हे काय आपली फाट्यांची खोप आहे.
आम्ही आता आंबे काढणार आहोत.
आणि हा बघा एक गडी, ओके
आणि आंबे पडले भेटला.
सार्थक शेट आहेत आपले, आंबे काढायला खास आलेले आहेत. मोठा काम आहे आंबे काढायचा असला की. हा बघा आता कुरपान येईल आपला खाली. तर आपला कुरपान आलेला आहे वरून आंबे भरून. बघूया आता किती आंबे आहेत. हे बघा, तो डायरेक्ट घेऊनच इथं इकडंच उतरव. बघूया दोन गडी काय कसलं कामाचं आहे. आता हे त्याच्यात पलटी मारूया. असं सर्वात सोपा काम, वरून एकदाच झेल्यातून पाठवणार.
हे धनिया
हा बघा गडी, 300 रुपये मजुरी दिवसाला, जेवण खाऊन. बघितलं उन्हात दिसणार तो. चला एक आणलेला आंबा बघूया.
हे धनिया
भरा पटकन भरा.
धनिया
हा खाली तो पण वाढ. हा हा, आणि तो वरचा पण वाढ.
हम्म.
हा तो बस, तो पण वड.
त्याच्यासाठी
तो बघ पुढे हलतो एकटा सिंगल. हा हा, त्याच्या खालचा पण वड. हा वड बस.
शिकायला लागतो ही कला. आंबा बघू शकता तुम्ही कसं आहे. ओके, इकडे
मी येतोय तुला.
हे धनिया.
काढ आंबा त्याच्यातलं. हा, आंबा कुडपण आपला आलेला आहे खाली. बघूया की डायरेक्ट डंप कर.
डंप कर.
बघूया, जा हातभार लाव, खाली करा एकदम. कसा आहे माल? एकदम प्युअर आहे. किती नंबर क्वालिटीचा आहे?
एक मिनिट.
एक नंबर क्वालिटीचा आहे.
नंबर 1 अंटावरचे
हे बा, घ्या एकदम, चाल पटापट वरती जाऊ दे. एका आंब्याचा भाव माहिती आहे ना किती रुपये आहे?
50 रुपये. शेतावरची शेतावरची मजबूत
आता मस्तपैकी एक आंबा पिवळा दिसलेला आहे आपल्याला, पिकलेला.
आहे. पडला.
हा बघा पाडला आणि यशनी. सांगतोय काय, झेलावाला जरा नवीन आहे.
हा.
बघा आता जरा मस्तपैकी आमची जेवणाची तयारी होते.
बाबू जेवल्यावर जरा 5 मिनिटं बस नाही बरं.
बघूया, जेवू, आराम करूया जरा मस्तपैकी.
तुला काहीच नाही आता. तुला काय करायचं? मी बोल लवकर बोललो.
जेवण,
बरं असल्यामुळे त्याच्यावर काही दोन तरी
हा जेवण वाढणारा.
येतो आहे.
चल मला माझा ताट वाढ.
हे थांब, बाळा तर जाऊ दे आधी.
बाटा हवाय का बाटा कोणाला बाटा?
हे कल्पेश, मीठ.
मीठ हवं इथे.
घे मस्तपैकी टाकलेला आंब्याचा रस्सा.
थांब, घेताना
दे दे, आपला ताट आलेला आहे मस्त.
त्या भातावर टाक बालाजा. बालाजा भातावर कधी केला चालेल चालेल.
हो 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 हो, गरम आहे. मस्तपैकी ताट आपला झालेला आहे रेडी मस्तपैकी. बघूया, जेवूया आपण आता.
मला वाटलं गोरा गोमटा असं तुम्ही भावे.
मस्त जेवायचं मजाच वेगळी.
अरे काला कोणचा
तब्येत आजारी होता ना, हॉस्पिटलला होता.
दिसतोय जरा धबधबीत वाटतो एकदम.
हॉस्पिटलला होता.
आंबे काढून दमलो.
2 महिने हॉस्पिटलला होता.
नाही जमलंय.
तो दुसरा होता ना गोरासारखा, तो उलट चांगला होता.
तो भाव त्याचा.
सक्का भाऊ.
शेतामध्ये जेवायची मजा. मित्रांनो आता इकडं आलेलो आहे आम्ही जांभूळ आणायला. जांभूळचे झाड बघा, जांभूळ
जांभूळ जांभूळ झाडाखाली
जांभूळ आले आहे पण आंब्याच्या बागेमध्ये सगळं आहे आपल्या आंब्याच्या बागेमध्ये.
वर लग्न आहे.
जांभळे आहे वर आहे, तुम्हाला पाडलेलं दाखवतो. हा बघा झेल्याने जांभळं पाडतोय. हे बघा झेल्याने जांभूळ पाडतोय. जांभळं विकतो आम्ही.
खूपच जमलं.
तर चला आम्ही जातो आता, आंबा पण काढायचे ती बघा ऊन आहे त्याच्यात, पटापट काढून घेऊ दे म्हणजे मोकळं आंब्याच्या पेट्या भरायला. बघा इथं आपल्याला रत्नागिरी हापूस आंबा मिळेल. झाड पण बारीकच आहे, त्यामुळे आपण हाताने काढूया, बारीक झाड आहे.
हे बघा. तर चला तिकडे जाऊया आपण, ठेवूया तिकडे कॅरेटमध्ये. इकडे आपला यश चाललेला आहे झाडावर, यश वरती चाललेला आहे, बघू शकता तुम्ही. आंबा काढतोय आता, नवीन शिकवतोय यांना आंब कसं काढतात काय काढतात ते. नवीन पिढी आंब्याचा बिझनेस. डायरेक्ट कॅरेटमध्ये ठेव.
घे.
मस्त तिथं आपण पाणी प्यायला आलेलो आहे गारव्याच्या इथं.
ती साईडून तेला लावून येऊया, व्यवहार नसला तर.
आंबा काढायला आलो, पण इथं आधी आपण पाणी पिऊया, ताण लागलेलं आहे म्हणून इथं आलो आपण. इथनं मस्त की पाणी पिऊया गार आणि आपण पुढच्या मार्गाला जाऊया आंबे काढायला. तर बघा आता आम्ही आंबे आंबे काढून आलेले आहे. आता आपल्याला भरायची तयारी करायला लागेल आंब्यांची. तर आता आम्ही लागतो जरा भरायला आंबे. तर आपण आता बांधूया पेट्या. आंबे भरताना बघितलं तुम्ही, तर पेट्या बांधूया आधी आपण. चालेल.
जास्त नको तुमचं.
चला ही पेटी आता झालेली आहे रेडी, बघू शकता अजिबात तुटणार नाही. रेडी झालेली आहे. आता आपण परत जाऊया दुसऱ्या पेट्याने.
व्यापार.
तर आता आपण आंब्याच्या पेटी भरणार आहोत. ही 2 डझनची आंब्याची पेटी आहे, ती भरणार आहे आपण. आणि आंबा बघा किती मोठा आहे, एक नंबरचा आंबा आहे, जोटा माल, तो भरूया आधी आपण. आणि जो बारका बारका माल राहणार आहे तो आपण 4 डझनच्या पेटीमध्ये भरूया.
हे सुधीर.
बघा बघितलात कशी पूर्णपैकी आंब्याची पेटी रेडी झालेली आहे एकदम भरून.
वरती पडलेले आंबे तर आणायलाच तयार नाही तो. मी वरती आंबे पडलेले आणलं.
आता लाचचा मारणार आहे आपण पेपर आणि ती
मग आणलं.
फुटलेलं फुटलेलं मी जाऊन ये बघून बघा.
बांधण्यासाठी रेडी होणार.
सगळं आणलं सर्व.
ह्या आंब्याखाली होतं, त्या वरच्या आंब्याखाली जमा केलं, सर्व आणलं.
त्या वरच्या जामा वरच्या वरती नाही झालेले ते.
राऊंड मारतो मी.
ही बघा आपली आमराईची बाग. त्या आपण बागेतच आंब्याच्या पेट्या भरतोय. बाग बघू शकता तुम्ही, पूर्णपैकी मोठी मोठी आंब्याची झाडं आहेत. ही बघा, ही आपली गँग सगळी एकदम जोरदार कामाला लागलेली आहे. बघा आता रणजितदा पेट्या बांधतोय. मी पेट्या बांधून बांधून दमलो, हात दुखायला लागला, त्यामुळे रणजितदाकडे दिल्यात पेट्या बांधायला. तर आता आपल्या बहुतेक पेट्या बांधून झालेल्याच आहे. काम आता आपला संपत आलेलं आहे. तर ह्या पेट्या पण आपल्याला न्यायच्या आहेत बांधलेल्या. आंब्याच्या पेट्या बिट्या बांधून झालेल्या आहेत आमच्या एकदम. आता बघूया, हा बघा बारका पोर इकडं पेटी गाडीत लावायतोय, लाईनीत लावण्यासाठी बघू शकता. कारण इकडं या बागेतून घेतलेलं जरा लांब आहे आणि रोड आपला हा बघा इथं इथं गाडीजवळ जाऊया आपण. बघा, इकडनं आपल्या शेटची गाडी आहे, इथं गाडीत आता आपण लावायच्यात पेट्या. आपला आंबा भरून ते झालेला आहे. बघा तुम्ही, आंब्याच्या पेट्या लावायला पण कोण आहे बघा, सार्थक धनिया. आंब्याचे एकदम शेट. आता आपली रात्री जाणार आहे गाडी मुंबई आंबा घेऊन. तर चला.